Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अकोला चारजीन परिसरातून नऊ लाखांचा गुटखा जप्त, डीवायएसपी रामदासपेठ पोलिसांची कारवाई. रामदासपेठ पोलिसांच्या हद्दीत येणाऱ्या चारजीन कंपाऊंड परिसरातील एका गोडाऊनमधून प्रतिबंधित नऊ लाख बेचाळीस हजार रुपये किमतीचा गुटखा जप्त करण्याची कारवाई शनिवारी रात्री शहर पोलीस उपअधीक्षक सतीश कुलकर्णी, रामदासपेठ पोलीस स्टेशनचे ठाणेदार मनोज बहुरे यांचे पथक तसेच अन्न औषधी प्रशासन विभागाने संयुक्तरित्या केली. या प्रकरणी दोन जणांना अटक करण्यात आली आहे. विवेक रामसागर तिवारी वय तेहतीस, राहणार कैलास टेकडी खदान, नितीन लालचंद अग्रवाल वय पन्नास, राहणार जवाहरनगर अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. चारजीन कंपाऊंड परिसरातील एका गोडाऊनमध्ये प्रतिबंधित गुटख्याचा मोठा साठा असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली. त्या माहितीच्या आधारे शहर पोलीस उपअधीक्षक सतीश कुलकर्णी त्यांचे पथक, रामदासपेठचे ठाणेदार मनोज बहुरे यांचे पथक तसेच अन्न व औषधी प्रशासन विभागाने छापा मारला असता गुटख्याचा साठा आढळून आला. पोलिसांनी जप्त केलेल्या गुटख्याची किंमत सुमारे नऊ लाख बेचाळीस हजार रुपये. या प्रकरणी रामदासपेठ पोलिसांनी उपरोक्त दोन्ही आरोपींना अटक केली असून त्यांच्या विरोधात बी एन एस अंतर्गत विविध कलमान्वये गुन्हे दाखल केले आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी अकोला प्रतिनिधी इम्रान खान.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.